फाशी.
आज बेडग येथे छत्रपती संभाजी महाराज चौक येथे कॅन्डल मार्च काढून बीड येथील मस्साजोग व परभणी येथील झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला व कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी बेडगेतील प्रमुख नेते मंडळी व नागरिक उपस्थित होते.
सोमनाथ सूर्यवंशी. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामधील केज तालुका मस्साजोग येथे संतोष देशमुख यांची छत्रपती संभाजी महाराजाप्रमाणे घरातून उचलून नेऊन जी हत्या झाली, त्या हत्येच्या निषेधार्थ समस्त बेडगवासियांच्यातर्फे आम्ही निषेध नोंदवतोय.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावातील गावचे प्रथम नागरिक म्हणजे लोकनियुक्त सरपंच आहेत, गेली 15 वर्षाला त्यांनी सरपंचपद भूषवत आहेत, असे स्वर्गीय संतोष देशमुख यांची तेथील गावगुंडांनी जी हप्ते वसुली असेल किंवा गावच्या विकासामध्ये सरपंच त्या विकासाचा म्हणून कामं करत असताना जे ह्या गावगुंडांना विरोध करतो, त्या विरोधाला त्यांनी मारक ठरण्यासाठी या आमच्या संतोष देशमुख या सरपंचांचं त्यांनी किडनॅपिंग करून जी क्रूर हत्या केली, अमानुष हत्या केली, या घटनेचा आम्ही समस्त बेडगवासियांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि या हत्येमागे जी जी कोण असतील, गावगुंड असतील, राजकीय लोक असतील किंवा गुन्हेगार प्रवृत्तीची जी लोक असतील, त्यांची त्वरित त्यांना अटक होऊन त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, असं आम्ही बेडगवासियांच्या वतीने मागणी करतो. तसेच परभणी जिल्ह्यातील आमचा एक बांधव जो सोमनाथ सूर्यवंशी, त्याची न्यायिक विषय त्यांच्या पद्धतीने चौकशी करायला पाहिजे होती, पण त्याबद्दल देखील आम्ही पोलीस प्रशासन असेल किंवा जे जबाबदार जे लोक असतील त्या सर्वांचा या घटनेचा आम्ही बेडगवासी निषेध व्यक्त करतो आणि त्या सर्व मारेकऱ्यांना, त्या गुन्हेगार प्रवृत्तींना त्वरित अटक होऊन त्यांना फाशीची शिक्षा द्यावं, अशी आम्ही राज्य सरकारकडे आजच्या या आमच्या कॅन्डल मार्चच्या निमित्तानं विनंती करतो.
मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची क्रूर हत्या केल्याबद्दल आम्ही त्या हत्येकऱ्यांचा तीव्र निषेध करतो आणि सर्वच त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही. त्यातील काही आरोपी अजून मोकाट फिरतायत, तरी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यांना ताबडतोब अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. त्यामध्ये सूर्यवंशी नावाच्या युवकाची पोलिसांनी याबद्दलही आम्ही पोलीस खात्याचा व सरकारचा निषेध करतो. या दोन्ही घटना आमच्या महाराष्ट्रासाठी अत्यंत फासणाऱ्या आहेत. तरी मुख्यमंत्री साहेबांनी 24 तासाचं अल्टिमेटम दिलं होतं, तरी पण अजून 24 तास होऊन 4 दिवस झाले, तरी सुद्धा अजून आरोपींना अटक झाली नाही. तरी ताबडतोब त्यांना अटक करावी आम्ही आमच्या बेडगवासियांकडे मागणी करतो.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा बिहार झाला की काय असं वाटायलं आहे आम्हाला. सामान्य माणूस कसं जगायचं हे देखील मुश्किल होऊन चाललेलं आहे. दिवसाढवळ्या खून होत आहेत, दिवसाढवळ्या दरोडे पडत आहेत. या राजकर्त्याने महाराष्ट्राचा बिहार केला आहे असं मला वाटतं आहे. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर बीडमध्ये जे जे संतोष देशमुख साहेब जे सरपंच होते, गेली 15 वर्ष त्यांनी एकनिष्ठपणे गाव सांभाळलं होतं. असल्या तुम्ही गाव मुखियालाच मारून टाकताय, म्हणजे हे किती निंदनीय, लज्जास्पद आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं, सांस्कृतिक वारसा असलेल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं हे लज्जास्पद आहे. आणि परभणीमध्ये जे सोमनाथ सूर्यवंशी हा कस्टडीमध्ये असताना देखील त्याच्यावर लाठीचार्ज करून त्याला तुम्ही मारून टाकताय, म्हणजे पुरावे नाहीसे करताय. म्हणजे थोडक्यात काय, सामान्य माणसाचं हे सरकार राहिलेलं नाही आणि याचा मी धिक्कार करतो आणि निषेध करतो.
जाऊ जय शिवराय. अंधारातून जर का प्रकाश व्हायचा असेल तर प्रकाशाची खूप गरज असते. सध्या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा भारतामध्ये असेल, आज न्यायव्यवस्था असेल, पोलीस व्यवस्था असेल, याची कुणाचीच भीती राहिली नाही आहे. ह्या न्यायव्यवस्थे, पोलीस प्रशासनावरती जणू काही काळोख अंधारलेला आहे. त्याच्यामुळेच आज गावगुंड एवढे मोठी क्रूरतेने हत्या करतायत, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आज बेडगच्या सर्व ग्रामस्थांनी, मराठा समाज असेल, सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे, याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो. आम्ही सरकारला सांगू इच्छितो की बाबांनो, आज जर का पोलीस कायद्याची जर का गावगुंडांना भीती राहायची असेल तर तुम्ही त्यांना कठोर शिक्षा दिली पाहिजे. ज्या प्रकारे त्यांचे हत्या केलेली आहे त्याच प्रकारे त्यांना मार देऊन गावातून चौकातून काढले पाहिजे, जेणेकरून जे गावगुंड फिरतायत त्यांना मध्ये भीती राहील आणि धमक राहील, एवढेच आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगतो, जी CID तुम्ही चौकशी आयोजित केलेली आहे किंवा केलेली आहे त्याच्या प्रखरपणे अंमलबजावणी व्हावी आणि तुरंत फास्ट ट्रॅकमध्ये त्यांना कोर्टात निकाल द्यावा आणि तुरंत त्यांना फाशी द्यावी, एवढीच आम्ही सरकारपर्यंत आजच्या कॅन्डल मोर्चा लावून किंवा काळी फीत लावून आम्ही निषेध करतो. धन्यवाद.